भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशातील जैवविविधता, वन्यजीव व नैसर्गिक संपदेवर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध व विविधतेने नटलेल्या वनराई व वन्यजीवांचा मला अभिमान आहे. मी माझ्या जीवनात विजेचा, कागदाचा वापर काळजीपूर्वक करेल, कारण वीज आणि कागद वाचवला तर जंगल वाचतील. जंगले वाचले तर वन्यजीवांचा निवास स्थानाचे संरक्षण होईल व पर्यावरण संवर्धन होण्यास मदत होईल. मी नैसर्गिक संसाधनाचा काळजीपूर्वक वापर करून जंगलातील जैवविविधतेतील वाघापासून तर वाळवीपर्यंत प्रत्येक घटकाचे संवर्धन करण्याचा प्रयत्न करेल. तसेच वनांचे व वन्यजीवांचे रक्षण करणाऱ्या वनरक्षकांचा सन्मान व आदर करेल. मी माझ्या वृक्षवल्ली, वन्यजीव, सभोवतालच्या जल, मृद आणि वायू या घटकांना सांभाळणाऱ्या पर्यावरणाचा मान ठेवील आणि त्यांच्या संवर्धनासाठी दैनंदिन जीवनात संवेदनशीलतेने वागेल. माझ्या देशातील नैसर्गिक संपदा, पर्यावरण यांचे सुसंगत शाश्वत विकास करण्याची मी प्रतिज्ञा घेत आहे. या समृद्ध जैवविविधतेने जतन व वृद्धी भावी पिढीसाठी करण्यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय भारत.